रंजना देशमुख मराठी सिनेसृष्टीमध्ये एक काळ गाजवणारी अभिनेत्री म्हणजे रंजना देशमुख भूमिका कोणतीही असू द्या कोणतीही भूमिका असू द्या विनोदी भूमिका असू द्या गंभीर भूमिका असू द्या प्रत्येक भूमिकेमध्ये स्वतःला सिद्ध करणारी प्रत्येक भूमिकेत स्वतःला सिद्ध करणारी अभिनेत्री म्हणजे रंजना ताई देशमुख आता तुम्हाला वाटत असेल की या काळामध्ये या काळामध्ये जुने ब्लॅक अँड व्हाईट टाईपचे चित्रपट कोण बघणार आहे तर एक चॅलेंज करतो मी तुम्हाला तुम्ही फक्त ताईंचा गंभीर भूमिकेमधला अरे संसार संसार हा चित्रपट आणि विनोदी भूमिकेमधला विनोदी भूमिकेमधला बिनकामाचा नवरा हे दोन चित्रपट एकदा बघाच आताचे चित्रपट फिके पडतील अभिनेत्री अभिनेते आहेत ते सुद्धा फिके पडतील असा हा चित्रपट आहे आणि अतिशय सुंदर असा अभिनय या चित्रपटामध्ये केलेला आहे खरं सांगायचं झालं तर रंजना ताई यांनी मराठी सिनेसृष्टीचा पाया रचला त्या जितक्या सहज रडवायच्या तितक्याच सहज हसवायच्या अतिशय सुंदर अशा अभिनेत्री म्हणजे रंजना ताई देशमुख एकोणासशे सत्याऐंशी साली एकोणावीसशे सत्याऐंशी साली ताईंचा एक अपघात झाला एका चित्रपटाच्या शूटिंगसाठी जात असताना ताईंचा हा अपघात झाला होता हा अपघात एवढा मोठा होता हा अपघात एवढा मोठा होता की ताईंना स्वतःचे दोन्ही पाय गमावे लागले होते अतिशय भयानक असा हा अपघात होता या अपघातानंतर या अपघातानंतर ताई स्वतःला सावरू शकले नाही म्हणजे शेवटपर्यंत ताई स्वतःला सावरू शकलेल्या नाही आता त्या काळी अशी चर्चा सुद्धा रंगली की अशोक सराफ आणि रंजना देशमुख यांच्यामधील प्रेम प्रकरणाबद्दल बातमी पसरली चर्चा सुद्धा रंगली म्हणजे बातमी एवढी पसरली की दोघांनी गुपचुप साखरपुडा सुद्धा आवरलेला आहे अशी सुद्धा बातमी पसरली माध्यमांमध्ये अशी सुद्धा बातमी पसरली आता काही जणांना असं वाटतं की रंजना ताईंचा जो अपघात झाला त्यानंतर त्यांच्यातलं नातं संपलं आता अशोक सराफ अशोक सराफ यांनी कधीही जाहीरपणे या विषयी बोललेलं नाही आहे कोणतीही चर्चा केलेली नाही आहे परंतु परंतु असं म्हणतात की रंजना ताईने जे शेवटचं नाटक केलं आपल्या आयुष्यातील जे शेवटचं नाटक त्यांनी केलं त्या नाटकाद्वारे त्यांनी आपल्या मनातल्या भावना व्यक्त केल्या असं म्हणतात व्हीलचेअरवर बसलेल्या स्त्रीला तिचा प्रियकर सोडून जातो अशी या नाटकाची कथा होती त्या नाटकात स्वतः स्वत रंजना ताईंनी शेवटची भूमिका केली होती आता हे किती खरं आहे किती खोट आहे हे तर माहितच नाही तीन मार्च तीन मार्च रोजी निधन झालं आता काहीच वर्षापूर्वी अर्थात दोन हजार, हजार बावीस मध्ये जर आपण दिनांक बागत झालं तर तेवीस जुलै दोन हजार बावीस मध्ये एक टीजर आला होता रंजना ताई देशमुख यांच्या जीवनावर आधारित चित्रपट येणार अशी घोषणा या मध्ये केलेली होती तेवीस जुलैला दोन हजार बावीस रोजी हे टीजर आलं होतं अतिशय सुंदर असं अतिशय सुंदर असं हे टीझर होतं टीजरच्या सुरुवातीलाच एक गाणं अतिशय सुंदर गाणं पाहिलं ना मी तुला हे गाणं लागलेलं होतं अतिशय सुंदर असं हे टीझर दिसत होतं आता यामध्ये जर आपण पाहिलं तर डेट सुद्धा केली होती यामध्ये डेट सांगण्यात आली होती तीन तीन मार्च दोन हजार तेवीस रोजी दोन हजार तेवीस रोजी हा चित्रपट येणार अशी अनाउन्समेंट झाली होती या टीजर मार्फत ही अनाउन्समेंट झाली होती रंजना अनफोल्ड रंजना अनफोल्ड या चित्रपटाचं नाव आहे परंतु रंजना अनफोल्ड हा चित्रपट अजून सुद्धा प्रदर्शित झालेला नाहीये याचं कारण सुद्धा स्पष्ट झालेलं नाहीये विविध ठिकाणी विविध प्लॅटफॉर्मवर माहिती घेण्याचा प्रयत्न केलाय की का हा चित्रपट रखडलेला आहे परंतु रंजना अनफोल्ड अजून सुद्धा प्रदर्शित झालेला नाहीये कारणसुद्धा स्पष्ट झालेलं नाही तर रंजना ताई यांचा कोणता चित्रपट तुम्हाला जास्त आवडतो आणि रंजना अनफोड या चित्रपटामध्ये मुख्य भूमिकेत कोणाला बघायला तुम्हाला आवडेल नक्की कमेंट करून सांगा ही माहिती कशी वाटली ही जी नवीन माहिती मिळाली ही कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा बाकी व्हिडिओ आवडला असेल माहिती आवडली असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद